बीडमधील साक्षाळ पिंपरी माध्यमिक व उच्च माध्यमिक या विद्यालयामध्ये वार्षिक स्नेह संमेलन दोन हजार अठरा व एकोणीस हा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय डॉक्टर श्री योगेश भैया क्षीरसागर, युवा नेते व नगरसेवक, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शीतल कुमार वल्लाळ साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक बीड हेही उपस्थित होते. तर चला पाहूया याचा एक स्पेशल रिपोर्ट.
माननीय आमदार जयदत्त अण्णा क्षीरसागर साहेब, बीड विधानसभा, माननीय भारतभूषणजी क्षीरसागर साहेब, नगराध्यक्ष बीड, माननीय योगेश भैयाजी क्षीरसागर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही विद्यालयाचे विकास, विद्यालयाची भरभराट कसं करणे यांच्या मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करतो. त्यामध्ये वर्षभरामध्ये विद्यार्थ्यांमध्ये जे काही सुप्त कलागुण आहेत हे कलागुणांना वाव दिला पाहिजे. त्यांच्याकडे जे गुण आहेत हे आमच्या पालकापर्यंत पोहोचले पाहिजेत. आपल्या विद्यार्थ्यांमध्ये कोणते कलागुण आहेत यासाठी वेगवेगळे.
या कार्यक्रमाच्या वेळी शीतल कुमार बल्लाळ साहेब यांनी आपले दोन शब्द मांडले.
इथे बोलायची संधी दिली म्हणून दोन चार गोष्टी मला सांगाव्याशा वाटतील की परिस्थिती दुष्काळाची आहे, सगळी पिकं हातातून गेलेली आहे, शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रत्येकाने संयम ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. पोलीस स्टेशनला तुमच्या कुठल्याही तक्रारी येणं आणि तुमच्या विरुद्ध गुन्हे दाखल होणं यामध्ये क्यू करण्यासारखी गोष्ट आहे. कायदा आपलं काम चोख बजावत असतो. एक डिफॉल्ट एक सिस्टम लावून दिलेली आहे. तुम्ही गुन्हे करा, शासनाने व्यवस्था तयार केलेली आहे तुमच्यासाठी गुन्हे दाखल करून घेण्यासाठी, तुम्हाला अटक करण्यासाठी, तुमचं रेकॉर्ड तयार करण्यासाठी, कोर्टात तुमच्या विरुद्ध खटले चालवण्यासाठी आणि खटल्याअंती तुम्हाला शिक्षा कशी होईल जो गुन्हे करेल त्यांना, ही सिस्टम लावून दिलेली आहे. बीड जेल जर कोणी पाहिलं असेल तर मोठमोठ्या बीड जेलच्या भिंती आहेत, दणकट, प्रचंड मोठा स्टाफ तिथे आहे, राहण्याची व्यवस्था आहे लोकांसाठी जे गुन्हे करणार आहे त्यांच्यासाठी. शासन खूप खर्च करतो यावर, कारण शासनाला हवं आहे की समाजामध्ये कायदा व सुव्यवस्था, शांतता ही राह-, राहायला पाहिजे. लोकांनी सामान्याने वावरत असताना, स्वतःची उपजीविका करत असताना त्याला कोणाचा धाक असायला नको.
गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.